गेल्या काही वर्षांमध्ये आपल्याकडे वापरा आणि फेका अशा पद्धतीची एक संस्कृती रुजत चाललेली आहे. जेवढं आपल्याला शॉर्टकट मारता येतील तेवढे आपण शॉर्टकट मारत आहोत आणि ही शॉर्टकटची जी जीवन पद्धती आहे ही पुन्हा माणसाला घातक ठरताना दिसत आहे. गेल्या काही वर्षांपासून घरी, सामाजिक, सार्वजनिक कार्यक्रमामध्ये आपण जर पाहिलं तर कागदी कप आणि प्लास्टिकचे कप यांचा सुलसुलाट झालेला आपल्याला दिसतो. वापरण्यास अत्यंत सोयीचे आणि एकदा फेकून दिले की त्याचं काम संपतं. कोणत्याही पद्धतीचं झंझट नाही आणि कोणत्याही पद्धतीचं त्या ठिकाणी त्रास नाही. तरीसुद्धा हे कागदी आणि प्लास्टिकचे कप जे आहेत हे मानवी आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत घातक होताना आपल्याला दिसत आहेत. आज जर पाहिलं तर असंख्य ठिकाणी या कागदी कपांचा, प्लास्टिकच्या कपांचा सुळसुळाट आपल्याला झालेला दिसतो आणि हा सुळसुळाट मानवी आरोग्यासाठी अत्यंत घातक आहे आणि आजच्या या भागामध्ये आपण याच विषयावर बोलतो आहोत. हानिकारक असे मेटल्स, केमिकल यांनी भरलेले हे कागदी कप आणि प्लास्टिकचे कप आहेत. कप ओला होऊ नये यासाठी हायड्रोफोबिक फिल्म त्या ठिकाणी थर म्हणून वापरतात आणि हा जो हायड्रोफोबिक थर जो आहे हा थरच मानवी आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक आणि घातक असलेला आपल्याला दिसून येतो. जर तुम्ही एका दिवसांमध्ये 5 वेळा कागदी कपामध्ये चहा घेतलात तर तुमच्या शरीरामध्ये 1,25,000 इतके मायक्रोप्लास्टिकचे कण आहेत हे जाऊ शकतात. आपण विचार करू शकतो की हे कशा पद्धतीने आपल्या शरीरात जात असतील. तर गेल्या काही दिवसांपूर्वी एके ठिकाणी मला प्रत्यक्ष जो अनुभव आला त्या अनुभवाचं शेअरिंग मी आपणासमोर करतो. एके ठिकाणी कागदी कपामध्ये पाणी ठेवलेलं होतं आणि 4-5 दिवसानंतर ते जे पाणी आहे हे पाणी माझ्या नजरेस पडलं आणि तो कप ज्यावेळेस मी उचलून पाहिला तेव्हा पाहिलं तर त्या कपाच्या तळाशी मोठ्या प्रमाणात पांढरा थर असा जमा झालेला होता. आणि मग माझी उत्सुकता त्या ठिकाणी ताणली गेली आणि मी याच्यावर विचार केला, अनेक जणांशी बोललो आणि मग त्यावेळेस मला ही बाब समजली की पाण्याचा जो थर आहे या पाण्याच्या थरामध्ये खालच्या बाजूला जो त्या ठिकाणी प्लास्टिकचा थर जमा झालेला आहे हा प्लास्टिकचा थर हाच मानवी आरोग्यासाठी अत्यंत घातक आहे. आणि मग म्हणून मी ठरवलं की आजचा हा जो व्हिडिओ आहे हा कागदी कप आणि plastic कपांवर करावा. पचन संस्थेला अत्यंत घातक असलेला हा प्लास्टिकचा थर आहे. सूक्ष्म रूपातील प्लास्टिकचे कण आपल्या पोटामध्ये जातात आणि आपल्या पोटाला ते हानिकारक ठरतात. थेट आपल्या पचन संस्थेवर ते त्या ठिकाणी हल्ला करतात.
वापरास जरी सोपे असले तरी सुद्धा ह्या plastic च्या कणांचा आपल्या शरीरावर इतका घातक परिणाम होऊ शकतो की प्रसंगी कॅन्सरसारख्या दुर्धर आजाराला आपल्याला सामोरं जावं लागतं. कप तयार करताना BPA नावाचं एक रसायन आहे. हे रसायन कोटिंग म्हणून त्या ठिकाणी वापरलं जातं. आपण जर पाहिलं तर कागद पाण्यामध्ये गेल्यानंतर साहजिकच त्याचा लगदा तयार होतो. मात्र हे कागदी कप आहेत, हे कागदी कप लगेचच ओले होऊ नयेत यासाठी त्यांच्या आतमध्ये एक लेअर थर दिला जातो आणि हा थरच त्या ठिकाणी घातक अशा plastic चा असतो आणि याचाच परिणाम आपल्या शरीरावर होतो आणि आपल्याला त्या ठिकाणी कॅन्सरसारखा दुर्धर आजार होऊ शकतो. आणि हे आता प्रयोगांती सिद्ध झालेलं आहे. ह्याच्यावर अनेक शास्त्रज्ञांनी, तंत्रज्ञांनी आपली मतं व्यक्त केलेली आहेत आणि plastic आणि कागदी कपांचा धोका हा सर्वांना सांगितलेला आहे. तरी सुद्धा आज आपण सार्वजनिक समारंभामध्ये, घरगुती कार्यक्रमामध्ये, अगदी चहाच्या टपरीवर, हॉटेल्समध्ये कागदी कपातून चहा घेत असतो. पारंपरिकरित्या जर आपण पाहिलं तर सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये पूर्वी एक किटलीवाला आणि त्याच्यासोबत जे काही चिनी मातीचे कप असतील किंवा स्टीलचे कप असतील असं बादलीमध्ये घेतलेला एखादा तरुण मनुष्य त्या ठिकाणी चहा वाटताना दिसायचा. ही पद्धत आपल्याला त्या ठिकाणी आत्ता हास्यास्पद वाटते, मात्र अशा पद्धतीची जी स्टीलच्या कपामध्ये, काचेच्या कपांमध्ये, चिनी मातीच्या कपांमध्ये चहा देण्या घेण्याची जी पद्धत होती तीच मानवी आरोग्यासाठी अत्यंत चांगली असलेली आपल्याला दिसून येते. जुनं ते सोनं असं जे म्हणतात ते काही उगाच नाही. आणि म्हणूनच आपल्या आपल्या समाज बांधवांच्या आणि प्रसंगी पर्यायानं सर्व विश्वाच्या आरोग्यासाठी हे जे plastic चे कप आहेत, त्याच पद्धतीने कागदी कप आहेत, या कपांना नकार देणं, या कपांना आपल्या दैनंदिन जीवनातनं हद्दपार करणं हेच आपल्या सर्वांच्या हिताचं आहे. आणि पर्यावरणाच्या दृष्टीने जर आपण बघितलं तर कागदी कप हे सुद्धा पर्यावरणाला अत्यंत हानिकारक आहेत, जशा पद्धतीने plastic त्या ठिकाणी हानिकारक आहे. आपण एकदा वापरतो आणि फेकून देतो आणि एकदा वापरा फेकून द्या हीच पद्धती मानवाच्या आयुष्यावर, मानवाच्या जीवनावर उलटून त्या ठिकाणी धोका निर्माण करत आहे. आणि म्हणून जे शाश्वत आहे या शाश्वत गोष्टींचाच जर आपण वापर केला तर निश्चितपणे मानवी आरोग्य चांगलं राहील आणि विश्वाचं आरोग्य चांगलं राहील. आणि म्हणूनच आजच्या या भागातून आपण सर्वांनी जागृत होऊया की plastic चे कप आहे, कागदी कप आहेत, या कपांचा वापरच आपण करणार नाही आणि आपल्या आरोग्याची काळजी आपणच घेणार आहोत.
आणि त्यासाठी आजपासून plastic ला सगळ्यांनी, कागदी कपाला सगळ्यांनी ना म्हणूया आणि आपले जे जुनी परंपरागत साधनं आहेत, जुनी परंपरागत पेय पिण्याची जी काही साधनं आहेत, त्यांचा आपण जास्तीत जास्त वापर करूया. आपणाला हा व्हिडिओ कसा वाटला निश्चितपणे कमेंट्स करून सांगा आणि चॅनलला जर आपण लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितपणे करा. धन्यवाद.